तर नमस्कार मंडळी, तर आहे तीन वाघ दिसतात इथे तुम्हाला आणि ते वाघ आता गाणी म्हणणार आहेत. गाणी गाणी म्हणजे गवळण, गवळण सादर करणार आहेत इथे तुमच्या समोर. तर तुम्ही लक्ष देऊन नीट ऐका आमची गवळण. तर सुरू करा, let start.
यशोदे तुझा कान्हा यमुना डोई बुडाला ना.
यशोदे तुझा कान्हा यमुना डोई बुडाल्या ना.
अरे खेळत होता विटी दांडू विटी बुडाली ना.
अरे खेळत होता विटी दांडू विटी बुडाली ना. ना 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 यशोदे तुझा कान्हा यमुना डोई बुडाल्या ना. यशोदे तुझा कान्हा यमुना डोई बुडाल्या ना.
अरे जात होता गोकुळ नगरी वाट विसरला ना.
अरे जात होता गोकुळ नगरी वाट विसरला ना. ना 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 यशोदे तुझा कान्हा यमुना डोई बुडाल्या ना. यशोदे तुझा कान्हा यमुना डोई बुडाल्या ना.
अरे खात होता माखन चोरणी पकडला गेला ना.
अरे खात होता माखन चोरणी पकडला गेला ना. ना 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 यशोदे तुझा कान्हा यमुना डोई बुडाल्या ना. यशोदे तुझा कान्हा यमुना डोई बुडाल्या ना.